मित्रांनो, देवघरात वाहिलेले फुलहार घरात ठेवू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आपण आपल्या प्रत्येकाच्या देवघरात देवांना फुलहार वाहतो, हार लावतो किंवा फुलं वाहतो, ते निर्माल्य असते. तर ते निर्माल्य आपण घरात ठेवायचे नसते. असे का? तर मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या घरात देवांना सकाळी फुलहार लावू तेव्हा संध्याकाळी ते काढून घ्यायचे, देवांवर लावलेले राहू द्यायचे नाही. आणि जर संध्याकाळी आपण फुलहार लावत असू तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्यायचे आणि काढल्यानंतर ते कधीच घरात साठवून ठेवायचे नाही, ते लगेचच पाण्यात विसर्जन करायचे किंवा कोणत्या तरी झाडाचा मातीमध्ये त्यांना ठेवून द्यायचे, पण घरात ठेवायचे नाही. घरात ठेवल्याने घरात अशांतता वाढते, आपल्या घरातल्या परिवाराचे आरोग्य खराब होते. म्हणून निर्माल्य कधीच घरात ठेवायचे नाही. असे निर्माल्य जे देवांवरून आपण काढलेले आहे असे निर्माल्य घरात ठेवायचे नाही. काढल्यानंतर लगेचच त्यांचे विसर्जन करायचे, घराच्या बाहेर झाडांना टाकायचे किंवा वाहत्या पाण्यात त्यांचे विसर्जन करायचे. आणि निर्माल्य फुलहार देवांना रात्रभर किंवा संपूर्ण दिवसभर लावून ठेवायचे नाही. सकाळी लावले तर संध्याकाळी काढून टाका आणि संध्याकाळी लावले असतील तर दुसऱ्या दिवशी सकाळी काढून टाका. सहसा करून संध्याकाळी फुलहार देवांना लावायचेच नसतात, कारण रात्री देवसुद्धा झोपतात. म्हणून निर्माल्य फुलहार सकाळीच देवांना लावायचे आणि संध्याकाळी देवांवरून ते फुलहार काढून टाकायचे आणि नंतर वाहत्या पाण्यात त्यांचे विसर्जन करायचे किंवा तुळशी सोडून कोणत्याही झाडाच्या खाली त्यांना ठेवून द्यायचे. तर चुकूनसुद्धा तुम्ही ते निर्माल्य फुलहार घरात साठवून जमा करून ठेवू नका आणि देवांवर सुद्धा जास्त वेळ राहू देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.